खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे सीसीटीव्ही कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि दोन वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, laptop, L E D T V, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव तीस शून्य शून्य एकोणनव्वद ब्याण्णव.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा नामपूरला वाढत्या चोऱ्यांमुळे नागरिक संतप्त, पोलिसांची गस्त वाढविण्याची मागणी. नामपूर शहरात काही दिवसांपासून दुचाकी चोरीच्या सातत्याने होणाऱ्या घटनांमुळे नागरिक कमालीचे भयभीत झाले असून पोलिसांचा धाक कमी झाल्याने चोरींच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवून दुचाकी चोरांचा छडा लावावा अशी मागणी सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी केली आहे. सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास बोढरी, तालुका बागलाण येथील प्राथमिक शिक्षक रमेश ठाकरे यांची युनिकॉर्न मोटरसायकल नामपूर येथील श्री स्वामी समर्थ हाऊसिंग सोसायटीतून चोरीला गेले. तसेच अकरा जूनला येथील शिक्षक परिषदेच्या येथील जिल्हा परिषदेच्या मुलींच्या शाळेच्या उपशिक्षकाची राखाडी रंगाची अपाची मोटरसायकल भाग्यविधाता मंगल कार्यालयातून भर दुपारी चोरीला गेली. यापूर्वीही शहरातील अनेक दुचाकी चोरींच्या वाहनांचा तपास लागत नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे. तपासात अपयश, शहरात सराईत गुन्हेगाराची टोळी सक्रिय झाल्याचा अंदाज आहे. शहरात काही वर्षात मोठ्या प्रमाणात चोरीच्या घटना घडल्या असून तपास लागत नाही. गेल्या वर्षी येथील मालेगाव रस्त्यालगत असणाऱ्या श्री स्वामी समर्थ हाऊसिंग सोसायटीतील निवृत्त कृषी अधिकारी कारभारी मोरे यांच्या बंगल्यातून घरफोडी सोन्याच्या दागिन्यांसह रोख असा आठ लाखांचा ऐवज नेला. मृत प्राथमिक शिक्षक प्रशांत कापडणीस यांच्या घरातून चोरांनी रोकड व सोन्याच्या दागिन्यासह सुमारे दोन लाखांचा ऐवज नेला होता. प्रतिष्ठित व्यापारी असगर अली बोहरी यांच्या घरातून पस्तीस तोळे सोने चोरट्यांनी लंपास केले होते. नडकस रस्त्यालगत माजी सैनिक कारभारी देवरे यांच्या घरातून लुटीसह देवरे दाम्पत्याला मारहाणही झाली होती. साक्री रस्त्यालगत व्यावसायिक धनंजय मोरे यांच्या दुकानातूनही लाखो रुपयांची चोरी झाली होती. नडकस रस्त्यालगत गमन देवरे यांच्या बंगल्यातून लाखोंचा ऐवज लंपास झालाय. अशा चोरीच्या अनेक घटनांचा तपास लागत नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे. शहर व परिसरात खाकीचा धाक कमी झाल्याने भुरट्या चोऱ्यांमध्ये वाढ झाली आहे. गेल्या काही वर्षात दरोडा, खाद्यतेल चोरी, घरफोडी, जनावरांच्या चोऱ्या, वाहन चोरी, दुकान फोडणे, वाहनांमधील पेट्रोल चोरी, शेती अवजारांच्या चोऱ्या आदी बाबींमुळे शहरात कायदा व सुव्यवस्था धोक्यात आलाय. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी लक्ष घालून पोलीस बळ वाढवावे अशी मागणी भाऊसाहेब अहिरे यांनी केली आहे. Maharashtra Kranti News साठी वृत्त संकलन विभाग, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.